पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पंढरपूर तालुक्यातील खर्डी, तपकीर शेटफळ, तनाळी, बोहाळी या गावामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतपिके, फळबागा तसेच घरांच्या झालेल्या प्रचंड नुकसानीची पाहणी केली. अनेक कुटुंबांचे घरे व उपजीविकेची साधने या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झाली आहेत. त्यामुळे प्रत्यक्ष भेट देऊन त्यांच्याशी संवाद साधत माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी झालेल्या नुकसानीची पाहणी जाणून घेतली. त्यांच्या अडचणी व तातडीच्या गरजा जाणून घेतल्या. या पार्श्वभूमीवर संबंधित अधिकाऱ्यांना तातडीनं पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. शेतकऱ्यांचे आर्थिक संकट दूर करण्यासाठी आणि बाधित कुटुंबांना दिलासा देण्यासाठी शासनाकडून मदत तातडीनं पोहोचवण्याची आवश्यकता आहे. महायुती सरकार शेतकरी व जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे आणि निकष शिथिल करूनही न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहील, असा विश्वास यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी व्यक्त केला.